माझं नाव कृष्णा रंगनाथ घायाळ. माझ्या तशी ना तो मामाचा मुलगा आहे तो माझ्या. अज्ञात म्हणजे त्यांचं रात्री काही किरकोळ अगोदर पण त्यांचे काही किरकोळ भांडणं चालत होते, पण आता त्या वादातून त्यांची काही गाडी जळाली होती, ते जळाली दुसऱ्यानं, नाव आलं याच्यावर, त्या वादातूनच त्यांनी अगोदर मागच्या समजा एक महिन्या अगोदर पण त्याला मारहाण केली होती, पण त्या टायमाला काही केस वगैरे काही हे नव्हती. पण ह्यावेळेस त्यांनी डायरेक्टच स्वतःच्या घरावर पण त्यांचा कब्जा आहे, हे किरण राहतात दुसरीकडं, पण तो पाहण्यासाठी गेला रात्री की बाबा घरी एक चक्कर मारून येतो म्हणून, तर ते गेलं तर तेवढं तर त्यांनी फायदा उचलून असं बेरहमीचं हे केलं होतं पूर्ण.
कशाने मारलं?
आता ते रॉड वगैरे काही होते म्हणते, कारण मी नव्हतो त्या घटनास्थळी समजा तिथं हे करायला, हे होते सगळे गल्लीतले लोक भरपूर होते काही तिथे, असे हे झालेले आहे पहा.
आता तुमची मागणी काय?
मागणी म्हणजे काय सर, त्या आरोपींना पूर्ण अटक करा, सगळं त्यांना हे केल्याशिवाय आम्ही इथून मृत्यू ते काही हलवणार नाही आहे. सगळं काय त्या हिशोबाने बघा आता काय पोलिसांना.
काय नाव?
रात्री किती वाजेची घटना आहे?
रात्री दरम्यान 7-7:30च्या दरम्यान झालं होतं शनिवारी मागच्या.
8 दिवस उपचार सुरू होते.
हो, 8 दिवस उपचार सुरू होते.
काय नाव आपलं?
माझं नाव कृष्णा घायाळ.
काय नेमकं प्रकरण होतं?
शनिवारी नुसतं ते घर पाहायला गेलता, पाहून येतो म्हणे. मी भाड्यानं खोली पाहा केलेली आहे, पण ते स्वतःच्या घराला कुलूप लावलेलं आहे. तर ते पाहायला गेलता, म्हणला मी घरून येतो. त्यांनी रस्त्यातच धरलं आणि मारलं आणि दारात नेऊन टाकलं. मी जाऊस तर बोडक्याच्या पोरांनी.
कोण मारला? नावं काय आहेत मारणाऱ्यांची?
राजा इजा आशाबाई बोडके.
काय काय भांडण होतं त्याचं आणि त्यांचं?
भांडण काय आणि काय नाही मला माहित नव्हतं. मी माहेराला गेलेले होते, तर त्याची गाडी कोणी जाळली कोणी नाही मला माहित नाही. पोराचं कामाला जाता जाता पडलं म्हणून ते दवाखान्यात इथं आणलं होतं. सरकारी दवाखान्यात होतं पोरग. ज्या दिवशी गाडी जळाली त्या दिवशी पोरग सरकारी दवाखान्यात होतं आणि मी माहेरात गेलेली होती.
किती दिवस झाले ऍडमिट होते इथं?
हा,
किती दिवस झाले ऍडमिट होता भाऊ?
ऍडमिट का त्या बारीनं 4 दिवस होता.
हा.
आता आता
आता शनिवारी आणलेलं आहे,
8 दिवस झाले सर आज.
15 तारखेला आणलेलं आहे.
मयताचं नाव काय आणि तुम्ही त्यांच्या कोण लागता?
सागर आगलावे.
तुम्ही त्यांच्या कोण लागता?
आई.
तुम्ही कंप्लेंट वगैरे दिली पोलिसात?
हा, ही घटना शनिवारी झाली 7 वाजता, 15 तारखेला.
मारलेला कोण आहे आणि कोणत्या कारणातून वाद झाला होता?
मारलेलं राजा इजा आशी बोडके.
कोणत्या कारणाने वाद झाला होता?
हा?
वाद कोणत्या कारणाने झाला?
कशामुळे मारलं म्हणते?
कशामुळे?
त्या गाडीमुळं. आणि आम्ही घरी नव्हतो ना, आमच्या घराला कुलूप लावलेलं होतं ना, पण आमच्या मागं पाठिंबा नाही कोणी म्हणून त्यांनी याचा आरोप घेतला याच्यावर.
गाडीचा काय वाद होता?
गाडीचा वाद काहीच नाही, कोणी जाळली आम्हाला माहीतच नाही. 2 वाजता गाडी जळालेली, मी माहेराला गेलेली होती आणि पोरगं इथं सरकारीमध्ये ऍडमिट होतं, गाडीहून पडलं होतं.
काय मागणी आहे?
कामाला जाता जाता.
तुमची मागणी काय आता?
आता त्या आरोपीला हे करायचं,
आमची मागणी त्याला आधी आणून तिथं अटक करायचं, दोघा तिघायला बी, माईला बी, 2 भावायला बी. तवा इथून उचलायचं, तवरक मला उचलायचं नाही.
काय नाव आपलं?
अजून एक मोहिडीन.
तुमचं नाव काय?
रुक्मणबाई आगलावे.